जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे गांधीनगर कोल्हापूर येथील हिंगलाज मेटल यांचा. काय काय आहे?
ऑल भांडी and home appliance, cooker, mixer, white metal, तांबा पितळची भांडी सर्व प्रकारची होलसेल दरात उपलब्ध होईल.
ओके. आता हे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सर्व्हिस करता की फक्त इथंच यावं लागेल खरेदी करायला?
तर फक्त इथंच यावं लागेल, कारण कसं आहे, त्यात व्हरायटी लई असल्या कारणानं त्याच्यात तुम्ही चॉईस करून घ्यावा लागते.
ओके.
आता एका आयटममध्ये जवळजवळ 10-10, 20-20 साईजेस असतात, हे सगळं बघितल्याशिवाय कळत नाही फोटोवरनं.
ओके. बरं, म्हणजे आता जी काही खरेदी करायची असेल ते इथे येऊ शकतात लोकं.
हो हो हो
हां, तर ऑनलाईन आता कुणी संपर्क करूच नाही की ऑनलाईन काही मिळेल का?
होय होय, ऑनलाईन नाही, ऑनलाईन.
ठीक आहे. तर हे जे काही तुम्ही आता दर असणार आहेत, आता आम्ही जे काही भांडी बाहेर खरेदी करतो त्यापेक्षा तुमच्यात काय यावं, म्हणजे काय इथं?
हो, आपलं कसं आहे, सगळं डायरेक्ट कंपनी टू ॲग्रीमेंट आहे मॅम. त्यामुळं आपण जे काय परचेस करतो तो डायरेक्ट कंपनीवरनं माल येतो. त्यामुळं आपल्या दरात आणि मार्केटच्या दरात भरपूर फरक पडतो. जरी भरपूर म्हणण्यापेक्षा 25 ते 30% जवळपास कमीत कमी, त्याच्यापेक्षा एक्स्ट्राच पडणार, तर तेवढा आमचा अनुमान आहे.
ओके. ओके. असं काही आहे का की आम्हाला एवढ्याच रुपयांची खरेदी केली तर आम्हाला डिस्काउंट मिळणार आहे की आम्हाला एकही वस्तू मिळणार आहे?
नाही, असं नाही. आमचं कसं आहे, होलसेलची रेट जे कंपनीची रेट ठरलेली असतात त्याच रेटनं आपण इथं व्यवसाय करतो आणि तोच रेट सगळ्यांना लावतो. त्यामुळे एकाला एक एकाला एक हे पद्धत आपण ठेवलेली नाही बाबा, सगळ्यांना एकमेव रेटमध्येच द्यायचं.
मग हां, एक वस्तू घेऊ शकतो आम्ही. आम्ही एक वस्तू घेतली तर आम्हाला रेट तोच लागणार आहे.
हो हो हो, तोच लागणार. भले तुम्ही 100 घ्या, एक घ्या, रेटमध्ये एकच रेट राहणार आणि फिक्स रेट राहणार.
बरं. आता जर तुम्हाला संपर्क करायचा म्हटला तर व्हॉट्सअप आणि कॉलिंग दोन्हीही करू शकतोय.
हो, दोन्ही दोन्ही करू शकता.
ठीक आहे. तुम्ही आम्हाला आज काही किमती सांगणार आहात का? थोड्याफार भांड्यांचे वगैरे किमती सांगाल?
हो, सांगू ना, सांगू.
ओके, ठीक आहे. थोडं दाखवा. भांडी जी काही दाखवलेली आहेत किंवा दाखवणार आहेत त्याचे किलोवर रेट आहेत आणि त्याचा जे काही रेटचे PDF आहेत, तुम्ही त्यांना संपर्क केल्यानंतर ते तुम्हाला PDF व्हॉट्सअपला सेंड करतील. त्याच्यामध्ये किमतीसहित तुम्हाला फोटोजही असणार आहेत. तर हे प्लीज नोट करा की किमती तुम्हाला PDFमधूनच मिळणार आहेत. तर ही कशामध्ये भांडी आहेत?
दीदी त्यांना उत्तर दे.
ह्यामध्ये स्टील आहे, ब्रास आहे, कॉपर आहे किंवा मेटलमध्ये पाहिजे असेल तर आहेत मेटलमध्ये पंचधातू वगैरे.
ओके. म्हणजे हे लग्नासाठी वगैरे थोडंसं एक तुम्ही डेकोर करून ठेवलंय
पूजा हळदी लग्नासाठी सगळ्यात वापर.
हा,
की अशा पद्धतीचं. ओके ओके, ठीक आहे. देवांच्या मूर्तीही मिळत आहेत.
हे दीदी जरा चार.
आता आम्हाला देवांच्या मूर्तीही मिळणार आहेत. हां, असं काही आहे का की याच साईजच्या मूर्ती मिळणार आहेत किंवा काही साईज असेल?
असं काही नाही, त्यामध्ये ऑल साईज आहे.
हां, तर आता ह्याचे थोडेफार रेट सांगा आम्हाला, की आता सगळे तर होणार नाहीत. आता ह्या ज्या मूर्ती मला दिसत आहेत, ह्या किती इंच आहे हे?
साधारणतः 50 रुपयापासून पुढे.
का असं काही नाही?
इंच साईज वगैरे आपण सांगू शकत नाही, वेटवर आहे ते. कमीत कमी एक 40-50 ग्रॅमपासून पुढं.
ओके. ओके. आता ही जी मला दिसते ना आपली देवीची महालक्ष्मीची मूर्ती, तर ती किती?
त्यामध्ये 50-60 रुपयापासून पुढं आहे. कमीत कमी 50-60 ते 700
ओके.
टेम्पोत आहे
आसपासचे रेंज आहेत.
हे बघा, ही खूप मोठं आहे.
40 आहे, 40 आणि आणायला आहे.
ह्याच्यामध्ये पण आम्हाला ही साईज लास्ट आहे का?
हा, ही लास्ट.
लास्ट आहे.
ते अशी फिरून लावा, हे भरायला लावते की
यामध्ये छोटी साईज वगैरे पाहिजे असेल तर आहे.
ओके.
त्याच्या पुढं लावा,
त्याच्यामध्ये काय रेट सुरू आहे? इथे ठेवा,
टेम्पोच्या पुढं लावा, भरायला लावतो.
40-50 पासून पुढं.
इथे ठेवा.
त्यामध्ये 3 व्हरायटी येतील.
हे टेम्पोच्या पुढं गाडी लावा. गेलेलं आहे, 66 किलो वजन आहे.
हे असं वेगवेगळे मॉडेल येतील त्यामध्ये.
ओके. थोडेसे फेस पण थोडे वेगळे वेगळे आहेत.
हां.
तर हे बाळकृष्ण बघा, अगदी मोठे साईज पण आहेत. आता हा तुम्हाला थोडासा लहान वाटत असेल इथं, पण मोठा साईज आहे. ओके. ह्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणतात 50 रुपयांपासून?
हां.
50 रुपयांपासून. ओके. तर एक हत्ती पण दाखवा आम्हाला.
आणि तिला एक 5 रुपये दे.
म्हणजे
ते ट्रान्सपोर्टला माल टाकला तर त्या आरामखोराने गाडीत माल.
हात नाही लावायचा पिल्लू.
मला घाम फुटला तुम्ही जसं म्हणल्यानंतर.
हो शपथ, मी बाहेर काढले तेव्हा गाडीतच आहे.
ओके. म्हणजे ह्याच्यात पण आम्हाला लहानांपासून मोठ्या साईज.
हां.
आता आलोय दुकानात, तुम्ही गेल्यापासून बाहेरच होतो.
ह्याचे रेट किती सुरू होतात?
नाही, ते हे होतं, प्रॉब्लेम येतो
100 आसपासपासून पुढं.
100 पासून पुढे.
मग आपण ते कॅपेबल नाही असं होतं.
ओके. तर इथे गाय वासरू पण आहे आणि सर्व
द्या पुढे द्या.
आपला आहे तो का दुसरा आहे
देवतांच्या मूर्ती आहेत.
दुसरा आपला आहे तो, आपल्याशिवाय कुठं नाही.
तो अजून काय आहे, अजून काय आहे, छोट्या मोठ्या समई आहेत. आता समईंची जी काय मी आता समोर बघितले इथं, हे बघा इथं, तर समईंची स्टार्टिंग सुरुवात काय आहे, म्हणजे
हां.
100
किंमत?
100 पासून पुढं.
100 पासून पुढे आहेत. बरं, लहानपासून आहेत अगदी. हे बघा.
मी युट्यूबवर चॅनल बनवतो.
असं? अच्छा अच्छा अच्छा. माझी
नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
मी इचलकरंजीहून आलो आहे.
बरं, इथे नेहमी येता खरेदीला?
वय वय खरेदीला आमच्या फॅमिलीची सगळी खरेदी ह्यांच्याकडेच असते.
बरं.
आमच्या लग्नाचं वगैरे कार्यक्रमाचे सगळे आम्ही पूर्वीपासून ह्यांच्याकडेच घेत आलो आहे. ह्यांचे जे रेट आहेत ते रिजनेबल आणि चांगले रेट आहेत.
ओके.
महत्त्वाचा विषय म्हणजे ह्यांच्याकडे जो असणारा जो माल आहे तो चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या पद्धतीचा माल आहे.
हां.
पण अशा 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 पद्धतीचं हे हिंगलाज नावाचं जे गांधीनगरमध्ये जे यांचं दुकान आहे घरोपयोगी वस्तूचं, खरंच एक चांगलं आणि सुंदर आहे.
Okay.
आणि मला वाटतं बऱ्यापैकी ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ह्यांच्यासारखे चांगले वाजवी रेट कुठं मिळत नाहीत. ह्यांचे Rate चांगले आहेत, ह्यांच्या वस्तू चांगल्या आहेत.
Okay. Okay.
आता बरेच वर्ष झालं आम्ही वापरतोय. आमच्या सहकार्य, आमचे मित्र, लग्नाचे काही कार्यक्रम असतात तर मी जाणीवपूर्वक मालकांचं नाव आणि ह्या हिंगलाज मेटल्स जाणीवपूर्वक आम्ही त्यांचं नाव घेतो.
ओके.
आणि खरंच यांच्याकडे समय आहे, घरोपयोगी ज्या वस्तू लागणार आहेत त्याच्यापेक्षा जास्त वस्तू यांच्याकडे असतील असं मला वाटतंय.
नाही, हां.
चांगल्या पद्धतीचं आहे आणि लोकांनी खरोखर ह्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा घ्यावा, कारण हे यांच्याकडची जी वस्तू आहे, समजा 500 रुपयाची वस्तू असेल तर ती मार्केटला 900 रुपयाला मिळणार.
हां, हां.
एवढं स्वस्त आणि चांगली वस्तू, एवढी स्वस्त आणि चांगली वस्तू आहे.
ओके, हां, हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि यांच्याकडे मी कधीही बघा, तुम्ही यांच्याकडे समय बघा, पंती बघा, ताट बघा, वाटी बघा, ह्या सगळ्या वस्तू स्टेनलेस स्टीलचा आणि चांगल्या आहेत.
ठीक आहे. आणि समई, मला ही समई हातात घेऊन दाखवा.
संचिता, मला एक पुटा दे ना, तुझं मी दाखवते ना. मी बेसिकली माझे काम होते चालू होते.
तुम्ही आलाय. ओके. तर ही कशामध्ये आहे?
व्हाईट मेटलमध्ये येणार.
White metal. याचे रेट काय आहेत?
त्याला पंचधातू बोलते.
ह्यामध्ये पण एक 100-120 पासून पुढे रेंज आहे.
ओके. हा कितीचा आहे तुम्ही जो पीस हातात पकडलाय तो?
हा एक 600 आसपासचा असेल.
ओके, मस्त आहे, मस्त. तर आजचा हा व्हिडिओचा part 1 असणार आहे. लिफ्ट आहे, लिफ्टने तुम्ही येऊ शकता.
Third floor, तीसरी मंजिल.
चलो.
Please close the door.
Copper सगळं दाखवा ना, बारक्यापासून दाखवा.
हां, तर आता इथे बघा कळशी पण मला ताई एक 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 मला थोडासा ॲटम दाखवा काढून, त्याशिवाय लोकांना एक आयडिया येत नाही.
हा, हे छोटी घागर, ह्यामध्ये ना ह्या साईज पासून कमीत कमी एक 25 नंबर पर्यंत मिळेल.
25 नंबर. ही किती नंबर आहे?
ही 10 नंबर असेल.
ही 10 नंबर. ओके, म्हणजे ही लहान आहे.
ह्यापेक्षा अजून 2 साईज लहान येतात जर हव्या असतील तर.
ओके ओके, आहेत का इथे?
इथे वरच्या डिपार्टमेंटला आहेत, तिथे दाखवते तुम्हाला मी ते.
ओके, हां. आता अजून आम्हाला ते वर <laughs> तर हा जो आहे ना हा खूप मोठा आहे बघा, हे बघा,
पाण्याची आहे नंबर आहे.
खूप छान आहे बरं का, खूप छान आहे. हा मोबाईलमध्ये छोटा दिसत असेल तुम्हाला, पण प्रत्यक्षात खूप मोठा आहे, जम्बो साईज आहे ही. आणि मला सांगा, हा जो आहे ह्याच्यात छोटी साईज जी आहे ती पण भेटणार आहे की? हा
हा मिळेल ना, कमीत कमी एक 2-3 लिटर पासून आहे पुढं.
हां, 2-3 लिटरपासून. हा किती लिटर आहे?
हा एक 25 लिटर आसपास असेल हा.
ओके. आता तांब्यामधले रेटचं कसं असतं?
त्यामध्ये केजीवरच आणि त्याच्या व्हरायटीनुसार केजीचा दर असतो.
केजीवरच,
हा, म्हणजे आता जसं हा ह्यामध्ये हे मॉडेल घेतलं तुम्ही तर एक 1050 पासून पुढं आहे, आणि मग ह्यामध्ये घेतलं तर एक 1150 पासून पुढं व्हरायटी येईल असे.
व्हरायटीनुसार म्हणजे? बरं, अंदाजे हे कितीपर्यंत जातं आम्हाला आत्ता ह्या आजच्या घडीला?
एक 2400-2500 आसपास.
ओके, हा हंडा असं घ्यायचं म्हटलं तर आसपास जातो.
हा
ठीक आहे. खाली होल आहे.
हा सेट आम्ही बनवून देऊ शकतो. खाली एक खोलून तयार करून दाखवते. हे बघा. आणि ह्यामध्ये मॉडेल आहेत. ह्यामध्ये लेझर कोटिंग व्हरायटी पण येते, जेणेकरून पितांबरी वगैरे जास्त घासायला वगैरे लागणार नाही, ब्लॅक वगैरे होत नाही ते.
बरं, ते एक भारीच केलं बाबा, ते खूप घासावं लागतं.
हे सगळं स्मॉल साईज असेल ना?
हा, ह्यामध्ये 3 साईज आहेत, ह्यापेक्षा 2 मोठ्या.
आणि इथे तुम्ही चावी तो जो नळ असतो तो लावू शकता.
बसवू शकतो.
तो कुणी लावायचा, आम्हीच का?
नाही, ते लावून देतात,
आणि आम्ही देतोच ना.
हां, लावून देता.
लावून देतात. हां,
हां, <laughs> ठीक आहे.
<laughs> ह्यामध्ये अजून एक मॉडेल आहे, दाखवते.
ह्याची काय जाते रेंज?
तरी ह्याची रेंज कितीपर्यंत जाते?
एक 1700 आसपास.
Okay okay okay. आता मला असं वाटतं हीच साईज आहे का? का ह्याच्या?
हा, ह्यामध्ये हे एक व्हरायटी आहे जेणेकरून हे ब्लॅक
नाही, तीन साईज आहे बघा, दोन तीन साईज आहे.
हां.
होत नाही बाहेर, लेझर
ओके,
हो का?
कोटिंग आहे. हे खोलून दाखवू का?
हां, दाखवा की, दाखवा की.
दाखव दाखव.
लेझर कोटिंग असेल तर आम्हाला घासावं लागणार नाही, असं काय आहे?
हे का
हो,
अरे वा, छानच. सगळीच भांडी लेझर कोटिंग करून घ्या, घासतच नाही आम्ही.
असं बी मशीन आणून ठेवलीस की घरात
<laughs> मशीनला मी तांब्याची भांडी लावत नाही ना, घासावी लागतात मला.
ते बॉक्सवर MRP असेल त्यानुसार डिस्काउंट.
आणि ह्याच्यावरती डिझाईन आहे, याच्यावरती डिझाईन आहे. अगदी राजेशाही असा त्याला लुक आहे आणि तसं एक फील पण येणार आहे. हां,
यामध्ये मठार डिझाईन वगैरे पाहिजे असतील तर आहेत, मॉडेल आहेत वेगवेगळे.
आहेत ना?
हो.
ठीक आहे. पण आता आहे ह्याच्यामध्ये, ह्या जी तुम्ही रेट सांगताय ह्याच्यामध्येही आम्हाला काही डिस्काउंटचे?
हा, ते कसं असतं, मी हे अंदाजे सांगते, खाली वेट करून वगैरे मग त्यात होईल.
हां हां
जे फिक्स आहे ते खाली सांगते वेट करून.
हां. आणि त्याच्यामध्येही आम्हाला काही डिस्काउंटचे चान्सेस आहेत का, की फिक्स रेट आहेत?
नाही, जे होलसेल दर आहे त्यातच, त्यानंतर ना डिस्काउंट वगैरे काय.
ओके. तसे तर ताम्हण आहे देवपूजेसाठी.
इकडं
तसंही बघा, 4 मजली जर शोरूम असेल तर तिथे तुम्हाला भांड्यातलं काय मिळणार नाही असं होऊ शकत नाही. आता हे झालं तांब्याचं, तर तुम्हाला हे पितळमध्येही मिळते बघा, पितळेमध्ये. आता हे का, हे दाखवा जरा.
पितळमध्ये आता ताट किंवा जेवणासाठी वगैरे लागणारी भांडी पूर्ण ह्यामध्ये आता साईजेस आहेत परातमध्ये.
हां, ओके. आता पितळचा आणि तांब्याचा रेट फरक असणार आहे.
हो, वेगवेगळं.
तांबं जास्त महाग आहे की पितळ?
हे असं काही नसतं, त्याच्या व्हरायटीवर असतं ते.
असं नाही होय का? पूजेचं ताट आहे हे. कितीचं ताट आहे तरी अंदाजे?
हे वेट केल्यानंतर एक 120 पासनं पुढं
120 रुपये.
अंदाजे वेट आहे.
हां, पितळेमध्ये कढाई आहे.
किंवा टोप वगैरे पितळचे.
वाव, मस्त आहे. ह्याच्या आतमध्ये जे आहे कलाई केलेली आहे.
ह्याला कलाई केलेली आहे.
ओके.
काढ प्लास्टिक नाही
हे तुम्हाला ओहो,
हे आता देवपूजेसाठी भांड म्हणून किंवा डेकोरेशनसाठी हे दोन्ही होईल.
ठेवतो ना, मस्त आहे.
येस, आपले आपण करतो ना घरी शिवांश. हे कितीचं आहे ताई
हे वेटवरच
तरी अंदाजे?
1150 रुपये किलोपासून पुढं आहे त्यात.
हां हां. लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत आहेत. आणि हे मगाशी दाखवलं.
यामध्ये फिल्टर, पिंप वगैरे पाहिजे असेल तरी आहे.
ओके. हे काय पिंप आहे का?
हो, हे फिल्टर आहेत आणि हा वाला पिंप आहे. घेऊ का खाली?
हां हां.
तर त्यामुळे ना <laughs> हे असं आहे त्यामध्ये.
तुम्ही मगाशी म्हटलं तसं ह्याला आहे का?
हा
लेझर लेझर
हा येणार आहे, मागवलंय त्यामध्ये पण.
होय का?
हो,
हां. तर हे बघा आतमध्ये. अरे वा वा वा, मस्त मस्त.
ह्याचे रेट फिक्स असतात की हे पण किलोवरच आहे?
नाही, हे हेच आहे.
नाही, हे रेट फिक्स आहेत. 100 रुपयापासून पुढं आहे ह्यामध्ये व्हरायटी.
हा कितीचा आहे?
एक 100 रुपये.
पूजेसाठी हा कितीचा येत आहे?
हा 130 आसपास. आणि आता आपण वरती बघितलं होतं तसाच मठारमध्ये हा एक आहे मटका. हा पण कॉपरचा येतो, ह्याला कलर कोटिंग येतं बाहेरनं.
कॉपर मटका.
हे खोलूया का आपण?
ओके.
दिसतंय बघ, असं आहे, असं डिझाईन येते ते.
अरे वा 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 वा, भारी. नाही, मस्त.
असं कलर येणार,
ते वेगळं बघतोस.
अरे मग आता हे डिझाईनला मला एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे असणार असं नाही ना काय?
वेगवेगळे कलर्स येतील. नाही, तसं काही नाही. नाही, हे नगावर म्हणजे बेसिक थोडेफार आयटम नगावर आहेत.
हा पण ह्याचा काय रेट जातो?
हा एक 1850 आसपास.
1800. ओके, ही म्हटलात का तुम्ही?
हो, कलर कोटिंग.
अरे भारीच आहे बरं का हे.
त्यामध्ये स्टील पण मिळेल वरच्या साईड. हा स्टील
ओके, ह्याचा रेट काय?
750 रुपये सेटचा.
हे दोन लावलेत.
हा हो.
दोनचा?
आणि ह्यामध्ये नगावर दुसरे आयटम येतात बॉक्स पॅकिंग सोडून, ते कमीला बसतील तुम्हाला एक 200-250 पासून पुढं.
ओके. हां. हो, ते कुठं खाली आहेत का?
आहेत पाठीमागच्या साईडला, ते वेगळं डिपार्टमेंट.
मेटलमध्ये आहे बघा हे. जरा जवळ घ्या जरा.
कॉपर कोटिंग येतं बाहेर ना, आणि
हां.
शेळा दिसते ना.
विथ त्याला लेझर आहे बाहेरून.
आणि त्याचं पण दाखवा वेगळं.
तेच
हे असं. वाव, मस्त आहे. हे पण तुम्हाला kg वरती.
फिरत जरा.
त्यामध्ये बाऊल वगैरे पण येतील असे.